मराठा समाजाला नोकरीत आणि शिक्षणात दहा टक्के स्वतंत्र आरक्षण मिळाल्यानंतर मराठा समाजाच्या तरुणांसाठी उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या मागास म्हणता येणार नाही, त्यामुळे मागासवर्गीय उमेदवारांना न्यायिक सेवांमध्ये दिलेली वयाची सवलत मराठा उमेदवारांना लागू होणार नाही, असं उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटलंय. मराठा आरक्षणासाठीचा कायदा हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेपणाच्या आधारे करण्यात आला होता. याउलट कौटुंबिक उत्पन्न आणि इतर आर्थिक मागासलेपणाच्या आधारे आर्थिकदृष्ट्या मागासवर्गासाठी दहा टक्के आरक्षणाचा कायदा करण्यात आला. पण दोन्ही कायद्यांमध्ये फरक असल्याने मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या मागास म्हणता येणार नाही, असा निर्णय उच्च न्यायालयाने दिला. त्यामुळे मराठा आरक्षण रद्द करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर ई डब्ल्यू एस प्रवर्गातून न्यायिक सेवेत नियुक्ती देण्याची मागणी करणाऱ्या मराठा याचिकाकर्त्यांना दिलासा द्यायला न्यायालयाने नकार दिलाय. मागासवर्गीय उमेदवारांना न्यायिक सेवांमध्ये दिलेली वयाची सवलत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात समाविष्ट करण्यात आलेल्या मराठा उमेदवारांना लागू होऊ शकत नाही, असं उच्च न्यायालयाने यावेळी म्हटलंय. न्यायदंडाधिकारी आणि दिवाणी न्यायाधीशांच्या पदांसाठी मराठा समाजातील उमेदवारांनी सामाजिक आणि आर्थिक मागासवर्गातून अर्ज केला होता, पण एस ई बी सी कायदा रद्द झाल्यानंतर त्यांचा समावेश ई डब्ल्यू एस मध्ये झाला. या प्रवर्गाला देण्यात आलेली वयाची सवलत मराठा उमेदवारांना आता लागू होणार नाही, असं न्यायालयाने म्हटलं. न्यायमूर्ती अतुल चांदूरकर व न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला. याचिकाकर्ते अश्विनी काळे, अनिता हवालदार, पालवी पाटील आणि रमाकांत जाधव यांना ते मागासवर्गीय नसल्याने आणि वयाच्या मर्यादेपेक्षा अधिक वय असल्याने न्यायिक सेवेसाठी अपात्र ठरवलं गेलं होतं. त्यानंतर त्यांनी न्यायालयात आव्हान दिलं. झालं असं होतं की दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ विभाग व न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणीसाठी मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयाच्या अटीसह महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने म्हणजे एम पी एस सीसाठी दोन हजार एकोणीसमध्ये जाहिरात काढली. त्यात मागासवर्गीयांसाठी वयाची अट शिथिल करण्यात आली होती. याचिकाकर्त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देणाऱ्या एस सी बी सी नुसार मागास प्रवर्गातून अर्ज केला. मे दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने एस सी बी सी कायदा घटनाबाह्य ठरवला. त्यामुळे राज्य सरकारने या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या मराठा समाजातील उमेदवारांचा ई डब्ल्यू एस प्रवर्गात समावेश केला आणि त्यानुसार नियुक्तीचं आश्वासन दिलं. पण महाराष्ट्र न्यायिक सेवा नियम दोन हजार आठ अंतर्गत हे चारही उमेदवार वयाच्या निकषात बसत नसल्याने त्यांना अपात्र ठरवण्यात आलं. वयाची अट शिथिल करण्याची मागणी त्यानंतर या उमेदवारांनी न्यायालयात केली. सुप्रीम कोर्टाने एस ई बी सी कायदा रद्दबातल केलाय. हा कायदा रद्द केल्याने कायद्यांतर्गत अधिसूचना समाजाला मागासवर्गीय म्हणून मानलं जाणार नाही. केवळ मागासवर्गातील उमेदवारांनाच वयाची अट शिथिल आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील उमेदवारांना हे लागू होऊ शकत नाही, असं त्यावर न्यायालयाने स्पष्ट केलं.
त्यामुळे या सगळ्या न्यायनिवाड्यातून दोन गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या स्पष्ट झाल्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या मागास म्हणता येणार नाही, हे महत्त्वाचं भाष्य कोर्टाने केलं आहे. आणि दुसरं, मागासवर्गीय उमेदवारांना न्यायिक सेवांमध्ये दिलेली वयाची सवलत मराठा उमेदवारांना लागू होणार नाही, ही दुसरी महत्त्वाची माहिती या न्यायालयाच्या निर्णयातून समोर आली आहे. यावर तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. तुम्हाला कुठल्या विषयांवरती व्हिडिओज पाहायला आवडतील हेही आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.